नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. डिसेंबर 2024पासून किंवा त्याही अगोदरपासून, साधारणतः ऑक्टोबर 2024पासून धाराशिव जिल्ह्यात बिबट्यांचा जो संचार सुरू आहे तो आजतागत कायमच आहे. अगदी काल दुपारी तुळजापूर तालुक्यातील मसलगा खुर्द येथील शेतकरी निखिल गायकवाड यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला आहे. या 8 महिन्यात बिबटे <clears throat> Dharashiv जिल्ह्यात मुक्तपणे वावरत आहेत. मात्र त्यांनी यापूर्वी मात्रेवाडी, तालुका भूम येथील एक शेतकरी आणि काल निखिल गायकवाड, मसलगा खुर्द, तालुका तुळजापूर या दोघांवरच आत्तापर्यंत हल्ला केला आहे. बिबटे तसे मानवावर अंगावर धावून जात नाहीत, ही तशी एका दृष्टीनं जमेची बाजूच असे असं म्हणावं लागेल. धाराशिव जिल्ह्यात एक दोन नव्हे तर 15 ते 16 बिबटे आजही वावरतात. अधूनमधून ते पाळीव प्राण्याची शिकार करतात. आणि आपण जे आपल्यांना या यूट्यूब चॅनलमध्ये सांगतो की या कडक अशा उन्हात बिबटे हे जिथं पाणथळ आहे, जिथं गर्द झाडीची सावली आहे, <clears throat> जिथं पिण्याचं पाणी त्यांना उपलब्ध आहे, तेथेच कुठंतरी ते वास्तव्यात असणार. आणि काल निखिल गायकवाडांच्या शेतात, जिथं की <clears throat> जनावरांसाठी त्यांनी केलेलं गवताचं प्लॉट असो किंवा तिथंच त्यांचं असलेलं ऊसाची शेती असो, त्यात ते अगदी उन्हाची जाणीव त्यांना होऊ नये, ऊन त्यांना लागू नये या यत्रेनं तो बिबट्या तिथंच होता. ज्यावेळेस निखिल गायकवाड दुपारी हिरवा चारा काढून जनावरांसाठी टाकण्यासाठी शेतात हिरवा चारा काढण्यास गेले, त्यावेळेस दबा धरून बसलेल्या बिबट्यानं निखिल गायकवाडांवर हल्ला केला. त्या बिबट्यानं निखिल गायकवाडांच्या छातीवर आणि हाताच्या दंडावर आपले पंजे जोरकसपणे मारले, परंतु शरीरयष्टी दणकट असणाऱ्या निखिल गायकवाड यांनी <clears throat> बिबट्याचा हल्ला परतवून लावला आणि त्याला घाबरूनही सोडलं. त्यामुळं बिबट्या तिथून पळाला आणि निखिल गायकवाड यांचं प्राण वाचले. आता <clears throat> वराती मागून घोडे हा प्रकार वन विभागाने येथेही केला आहे. निखिल गायकवाड यांनी वन विभागाला बिबट्याचा वावर इथं आसपास आहे हे कल्पना दिल्यानंतर वन विभाग तिथे पोहोचला. बिबट्या कुठल्या बाजूला गेला याची चौकशी केली आणि मग तिथं ट्रॅप कॅमेरे आणि बिबट्याला पकडण्यासाठी पिंजऱ्या पण त्यांनी तिथं लावला आहे. आता एकच फक्त <clears throat> Paranda तालुक्यातील पिंजऱ्यात बिबट्या अडकला, इतरत्र कुठं अडकलेला नाही. आता या तरी पिंजऱ्यात तो अडकतो की नाही हे एक दोन दिवसांनी आपल्याला वन विभाग ज्यावेळेस प्रसिद्धीपत्रक काढेल त्यावेळेस कळून येईल. एकंदरीत पाहता धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी आणि मोहोळ तालुक्यातील काही भाग या परिसरात साडू वाघ आणि बिबट्यांचा सतत वावर आहे. या बिबट्या आणि वाघाची दहशत या परिसरातील नागरिकांवर आहे आणि अधूनमधून <clears throat> पाळीव प्राण्यांची ही बिबटे आणि वाघ शिकार करत आहे, हे चालूच आहे. मात्र वन विभागाला दोन दोन रेस्क्यू टीम आणूनही आणि सतत बिबटे आणि वाघाचा <clears throat> शोध मोहीम राबवूनही हे काही वन विभागाला सापडलेले नाही. वन विभागाला साडू वाघ पकडण्यात अपयश आलं तर 20 <clears throat> एप्रिलनंतर आपण वनमंत्री गणेश नाईक यांना <clears throat> गाढव भेट देऊ असं मेडशिंग्याच्या <clears throat> जाधवांचं म्हणणं होतं. मात्र त्यांनाही अजून गाढव काही सापडलेलं दिसत नाही किंवा मग वन विभागानं त्यांची समजूत काढण्यात वन विभागाला यश आलं आहे असंच म्हणावं लागेल. <clears throat> हे श्वापदं जिथं तो घनदाट झाडी आहे, पानवटे आहे, तिथं वावर फिरणारच, वावरणारच. परंतु त्यांनी मानवी वस्तीवर, मानवावर आणि त्यांनी त्यांच्या पाळीव प्राण्यावर हल्ला करू नये याची तरी किमान काळजी वन विभागाने घ्यावी एवढीच जनतेची इच्छा आहे. उद्या बुधवारपासून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील केस पेपर काढण्यासाठी लागणाऱ्या फीपासून ते विविध तपासण्याच्या फीमध्ये वाढ होणार आहे. केस पेपर तर 10 रुपयाच्या ऐवजी आता 20 रुपये फी होईल आणि अनेक ज्या काही तपासण्या आहेत, मग ती रक्त तपासणी असो, एक्सरेचं असो, CT scan असो, यात पण काही ह्या तपासण्यात तपासणी फी दुप्पट होईल. तर काही एकंदरीत पाहता आधीच सर्वात मागे असलेल्या जिल्ह्या धाराशिव जिल्ह्यात आता रुग्णसेवा महाग, शासकीय रुग्णसेवा महाग होणार हे निश्चितच. याला कारण आहे ते म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचा कारभार हे उच्च शिक्षण म्हणजे आरोग्यातली उच्च शिक्षण विभाग बघत असतो, तर सिव्हिल हॉस्पिटल आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार हा आरोग्य विभागाकडे असतो. आणि मग <clears throat> आरोग्याच्या उच्च शिक्षण विभागाची रुग्णासाठीचे दर आणि आरोग्य विभागाचे दर यात तफावत असते आणि त्या तफावतीचाच परिणाम धाराशिव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात रुग्णांना बसणार आहे. या संदर्भात धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी ही दरवाढ अन्यायकारक आहे, आधीच महागाईनं त्रस्त झालेल्या धाराशिवच्या जनतेला हे परवडणारं नाही, त्यामुळं या दरवाढीचं शासनाने परत एकदा विचार करावा आणि ती दरवाढ वाढ करू नये अशी मागणी केली आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.